नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपला, आपण 10 ते 11 वर्षाच्या मुलीसाठी ब्लाऊज बनवणार आहोत. आपण नऊवारी साडीवर याच्यावर घालतो ना, त्याच्यासाठी. तेथे बघा, मी हा कपडा घेतला आहे अर्धा मीटर आणि खालून सरळ करून सरळ एक लाईन ओढलेली आहे, कारण कपडा तिरका आहे. तिथं ब्लाऊजची उंची आपण घेणार आहोत 12 इंच आणि शोल्डर घेणार आहोत 5 इंच. 3 इंच मी शोल्डर पट्टी ठेवलेली आहे आणि 2 इंच गळा घेतलेला आहे आणि 5 इंचच मुंडा घेतलेला आहे. आणि इथे बघा, छातीचा चौथा माप टाकायचा असेल तुमचा जेवढा असेल तेवढा, तर इथं मी छाती घेतलेली आहे 6.5 इंच, चौथा भाग त्याचा. आणि इथं पण कमरेचा चौथा भाग, कमर 20 आहे, त्याचा चौथा भाग 5, 1.5 इंच शिलाई आणि 1 इंच डॉटसाठी असं घेतलेलं आहे. 1 इंच डॉटसाठी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ही साईडची लाईन जोडून घेत आहे. तर इथे गळ्यासाठी मी पुढचा गळा 4 इंचावर डीप घेतलेला आहे खाली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण 3.5च्या पुढेच घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसतो. तर इथे पुढच्या गळ्याला गोलाकार मी दिलेला आहे आणि आपण जसा कट केलेला आहे, मार्क केलेला आहे अगदी तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ओके, आणि खालचं जे सरळ आपला सरळ आहे लाईन केलेली ती कट करून घ्यायची आहे. आता इथे बघा, पुढचा आणि पाठीमागचा भाग दोन्ही पण भाग आपण वेगळे करून घेणार आहोत आणि पुढच्या भागाला जो आपण गळा मार्किंग केलेला होता तो कट करून घेऊया आणि फ्रंट आर्मला पण थोडासा कट करून घ्यायचा आहे. पुढचा आपला जो मुंड्याचा आकार असतो ना, तो थोडासा कट करून घेऊया. तेथे बघा, अशा प्रकारे पुढच्या मुंड्याचा आकार मी थोडासा कट केलेला आहे आणि इथं आपण आता डॉटसाठी मार्किंग करूया. तर डॉटसाठी इथं मी 2.5 इंच खालून घेतलेला आहे आणि 3.5 इंच आपला उंच डॉट घेतलेला आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे डॉटचे मार्किंग करून घेतलेले आहे. आणि आता हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागासाठी पण मी इथं 2 इंच गळ्याचं मार्किंग केलेलं आहे आणि खाली डीप गळा घेत आहे. तर खालच्या साईडने मी 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि आडवं असं रुंदीला 3 इंचावर केलेलं आहे. तर तुम्ही म्हणता 3 इंच लहान मुलीसाठी जास्त होईल, पण कारण पाठीमागे हुक येणार आहेत आपले, त्याच्यामध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे, त्यामुळे गळा 2.5 इंचाचाच तयार होणार आहे. त्यामुळे इथे मी खालच्या साईडला 3 इंच घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी रुंद हवा असेल तर तुम्ही 2.5 इंच पण घेऊ शकता, पण इथं पाठीमागं हुक असल्यामुळे मी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ओके, तर हे बघा, आता पुढच्या आणि पाठीमागच्या भागाची आपली दोन्ही कटिंग झालेली आहे. आणि इथं मी ज्या बाह्या आहेत त्या आपल्या फुग्याच्या बाह्या बनवणार आहे. तर मग बाहीची पण कटिंग बघूया, त्याच्या अगोदर पाठीमागचा आपण इथं डॉट देऊया. तर इथे बघा, मधोमध दोन्ही खालच्या कमरेचा मधोमध भाग करून तिथं मी 3.5 इंचाचा आपला पाठीमागचा जो डॉट आहे तो दिलेला आहे. तर इथं बाहीसाठी बघा, 5 इंचावर मी बाहीचं माप टाकलेलं आहे आणि इथं अशा प्रकारे बाही कटिंग करून घेतलेली आहे. इथे आपल्याला नॉर्मलच बाही कटिंग करायचं आहे, कारण लहान मुलींना नुसतं जर आपण कपड्याची बाही बनवली ना तर त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. आणि माझ्या मुलीला तर माझे थोडंसं पण टोचलेलं वगैरे चालत नाही, त्यामुळे तिच्यासाठी मी फुग्याच्या बाहीलाच आतमध्ये अस्तर लावणार आहे. तुम्हाला जर नसेल लावायची तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, पण हा जो कपडा आहे ना तो कडक आहे आणि त्याचे धागे वगैरे निघतात ना, मग ते आपल्याला टोचले जातात. त्यामुळे मग मी इथं बाहीला अस्तर लावणार आहे. तुमचं जर ब्लाऊजचं कापड सॉफ्ट असेल किंवा कॉटनचं असेल तर तुम्ही अस्तर नाही लावलं तरी चालेल. तर इथे बघा अशा प्रकारे मी बाहीची पण कटिंग करून घेतलेली आहे आणि पफसाठी मी इथं 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे आपली. आता पूर्ण आपण ब्लाऊज शिवायला घेऊया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी पुढचा पार्ट तयार करून घेणार आहे आणि आपल्याला आता इथं कमरेला पण लेस लावायची, गळ्याला पण लेस लावायची, त्यामुळं कमर आणि गळा दोन्ही साईड मी सरळ बाजूने शिलाई मारून पलटून घेणार आहे. म्हणजे गळा आणि कमर आपले दोन्ही पण बाजू बनवून तयार होतील. इथे कमरपट्टी गळापट्टी वगैरे लावायची काहीच गरज नाही, त्याच्यामुळे आपला ब्लाऊज पटकन शिवून होतो. ते बघा दोन्ही आता कमरेला आणि गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे मी आणि आता वरच्या बाजूने मी याला दाब शिलाई देऊन घेणार आहे. दाब शिलाई दिल्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येतं. त्यामुळे प्रत्येक वेळी जे आपण शिलाई मारली ना गळ्याला किंवा कमरेला जर पलटवायचं असेल तर तुम्ही दाब शिलाई नक्की द्या, म्हणजे काय होतं ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये छान तयार होतो. ओके, तर इथे बघा आता कमरेला मी दाब शिलाईची टिप मारलेली आहे. आता गळ्याला पण दाब शिलाई मारून घेते. आता दाब शिलाई मारून झालेली आहे. आता चारी बाजूने आपण शिलाई मारून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आवडला व्हिडिओ तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन जे येणारे व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही सगळे व्हिडिओ अगदी सहजरित्या बघू शकाल. तर इथे बघा मी जो डॉट आहे आपला पुढचा तो त्याच्यावर डबल मार्क करून दोन्ही साईडला त्याची मार्किंग करून घेतलेली आहे आणि जे त्याच डॉटवर आता आपण शिलाई मारून दोन्ही डॉट तयार करून घेणार. इथं तर दोन्ही डॉटला शिलाई मारून आपले डॉट तयार करून झालेले आहेत. आता पाठीमागचा भाग आपण तयार करून घेऊया. ओके, तर पाठीमागच्या भागाला पण मी गळ्याला आणि पूर्ण कमरेला सरळ बाजूने ठेवून शिलाई मारून पलटवून घेणार आहे, जसं आपण पुढच्या गळ्याला केलं होतं अगदी तसंच. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो बघा कट केलेला आहे आणि दोन्ही कॉर्नरचे जे छोटे छोटे कॉर्नर होते ते कट करून छोटे छोटे नॉच दिलेले आहेत पूर्ण चारी बाजूला. आणि आता अशा प्रकारे पूर्ण गळ्याला आणि कमरेला याच्यावरून दाब शिलाई मारून तयार करून घेते. तर इथे बघा सुईने जे कॉर्नर आहे ते आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता दाब शिलाई मारून झाली. आता चारी बाजूने आपण साईडने शिलाई मारून पूर्ण पाठीमागचा पार्ट जो आहे तो तयार करून घेऊया. तर इथे एक भाग माझा तयार झालेला आहे, त्याचप्रमाणे आता मी दुसरा भाग पण तयार करून घेते.
आता इथे बघू शकतो दोन्ही भाग आपले आता बनवून तयार झालेले आहेत. पाठीमागचा टक्स वगैरे दिलेला आहे आणि आता पुढचा आणि जो पाठीमागचा भाग आहे तो आपण जोडून घेणार आहोत. ओके, आणि तुम्ही बघू शकता गळा पण आपला एकदम परफेक्ट आलेला आहे, जास्त मोठा नाही झालेला, कारण दोन्ही साईडने आपलं अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा त्यात शिलाईमध्ये गेलेला आहे, त्यामुळे गळा अजिबात मोठा झालेला नाही. आणि इथं लोकांच्या पट्टीच्या साईडला बघा मी डबल फोल्ड करून पट्टी घेतलेली आहे आणि वरच्या आणि खालच्या साईडला शिलाई मारून अशा प्रकारे सरळ करून घेतलेली आहे. इथे बघा अशा प्रकारे पट्टी तयार करून घ्यायची आणि हो जिथं आपण लुक बनवणार आहोत त्या साईडला आपल्याला ही पट्टी लावायची आहे. म्हणजे असं ब्लाऊज फाकला गेला तरी आपल्या आतला जो दिसत नाही, म्हणजे स्किन दिसत नाही आपली. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण मी पट्टी लावून घेतलेली आहे आणि व्यवस्थितरित्या लावायची आहे, त्याचे धागे वगैरे निघणार नाहीत, कारण लहान मुलींना थोडं जरी अनकम्फर्टेबल फील झालं तरी ते कपडे परत घालत नाहीत. त्यामुळं त्यांचं शिवताना आता बघा इथं शोल्डर कसं जोडायचं ते मी सांगणार आहे व्यवस्थित. असं नॉर्मली जोडायचं नाही आहे, त्याचे धागे निघतात, त्यामुळे सरळ दोन्ही पण असं सरळ बाजूने ठेवायचं, नंतर शिलाई मारून परत पलटवून घ्यायचं. म्हणजे या आपलं पूर्ण जे शोल्डर आहे ते इनविजिबल जोडला जातो, त्याचे धागे वगैरे निघत नाहीत आणि मुलांनाही कम्फर्टेबल वाटतं. ते बघा दोन्ही शोल्डर मी त्याच पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. आता कमरेला आणि गळ्याला पूर्ण साईडला मी लेस लावून घेणार आहे आणि नंतर